हॅलो हाय नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी अक्षरा भावसार. तुम्हाला बोलली होती माझ्या भावाचं आहे लग्न, तर इथं तुम्ही बघू शकता लग्नाचा पहिला कार्यक्रम जो आहे वड्या पाडायचा. सो इथं तो चालू आहे. सात सवाशणी पाच सवाशणी जे काही असतात मठामुगाच्या वड्या करतात. त्याच्यानंतर आमचं होतं देवाचे कार्य. येस, देवाचे कार्य म्हणजे आपण जे देव असतात आपल्या घरातले जे पूर्वजांचे देव असतात ते सोनाराकडे घेऊन जायचे असतात आणि ते सोनाराकडे रात्रभर ठेवायचे असतात, म्हणजे पाहुणे म्हणून त्यांना घेऊन जायचं असतं. तर फायनली ते ही जी आमची काय म्हणतात त्याला प्रथा आहे ही कंपल्सरी चालूच असते. आणि इथं बघू शकता आम्ही सोनाराच्या दुकानामध्ये आमचे जे देव आहे तुम्ही बघू शकता सुपामध्ये मावशी पूजा करते, ही आहे माझी मावशी. सो इकडं देवांची पूजा करतात, म्हणजे इकडं जे देव असतात ते आपण आपले घरातले देव सोनाराकडे ठेवायचे असतात. सोनाराकडे ठेवले म्हणजे त्यांच्यामध्ये भर टाकायची असते की असं म्हणतात त्यांना परत चांदीच्या पाण्यातून धुवून काढायचं असतं, ना तर जे वजन वाढवून घ्यायचं असतं. सो फायनली इथं सगळ्यांची पूजा चालू आहे. मामा मामी काकू मावशी ताई आत्या सगळे आहे. आणि हे आहे आमच्या घरातले जे जे की पप्पांच्या म्हणजे वडिलांच्या वडिलांच्या टायमाचे जे देव आहे तेच इथं कंटिन्यू चालू आहे. आणि लग्नामध्ये त्यांना वाढवा करायचा असतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की सुपामध्ये पाच धान्य सप्तधान्य अशी दोरी अशी अशी म्हटलं. फायनली आम्ही सगळं हे व्यवस्थित इथं पार पाडलं आणि इथं देवपूजा वगैरे केली, सोनारालाही काही दक्षिणा वगैरे केली आणि तिथे पूजा वगैरे केली, देवाची आरती वगैरे करून तिकडचे जे का देवाचे जे कार्य होते जे की का सगळे विधी होते ते तिथं आम्ही पार पाडले. तुम्ही बघू शकता खूप सुंदर प्रकारे हे जे कार्यक्रम आहे लग्नाचे जे कार्यक्रम आहे खूप भारी वाटतात. सगळे कार्यक्रम खूप मस्त असे पार पडले. फायनली आम्ही तिथून निघालो, परत सोनाराकडून निघालो घरी यायला. तुम्ही बघू शकता ढोल ताशे असे वाजत होते, अक्षरशः पाय थिरकत होते, पण कंट्रोल केला आम्ही. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो घरी. तुम्ही बघू शकता इथं माझी जी मम्मी आहे जे की देव मामा मामीचे घेऊन गेले होते तर ते त्यांची पूजा करत आहे, पाय धुवून त्यांची नजर काढत आहे, बाबा इडा पिडा जाऊ दे, आणि देवाची नजर वगैरे काढत आहे. तर अशा प्रकारे ही जी रीत आहे कोणाकडे आहे ते नक्की ते कमेंट मध्ये सांगा. त्याच्यानंतर चालू झाला देवाचं म्हणजे देव नाचवणं असं म्हणतात, म्हणजे याच्यानंतर देवाचं लग्न लावलं जातं. याच्यानंतर घरामध्ये कृष्ण आणि तुळशीचं लग्न लावलं जातं. म्हणजे हे कार्य पार पडल्यानंतर आपल्या घरातले जे म्हणजे मुलगा असो मुलगी असो त्याच्या लग्नाला काही हरकत नसते. आणि इथं बघू शकता ढोल ताशांच्या गजरात खूप धिंगाणा असा घातलेला आहे. मस्त असं भारी असं हे जे कार्य आहे देवाचं, देव नाचवण्याचं, देव देवाचे जे कार्य आहे व्यवस्थित असे पार पडले आहे. इथे बघू शकता काकू मामा मामी ताई मी, मला तर तुम्ही नक्कीच ओळखलं असेल. कमेंट मध्ये सांगा की मी कोण आहे ते.
त्याच्यानंतर मम्मी देवांना घेऊन अ, हे केली थोडीशी. मम्मीला अ, होत नव्हतं, बट मम्मीला थोडंसं म्हटलं घे, कारण की हे होतं आमच्या घरातलं लास्टचं आणि बेस्ट असं लग्न. फायनली इथं सर्व मस्तपैकी एन्जॉय करत होते आणि देवही खूप सुंदर प्रकारे देवाचं कार्य इथं पार पडलंय. तर चला बघा काय होतंय ते.